नमस्कार, मी आता आहे वाडा तालुक्यातील Kudus या ठिकाणी. Kudus हे येथील येथील त्रेपन्न गावांची बाजारपेठ. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिवसभर अनेक लोकांची ये ये जा असते आणि याच Kudus नाक्यावरून मोठ्या प्रमाणात प्रवासी सुद्धा ये जातात. आपण बघत आता आहोत की Kudus नाका येथील बस स्थानकावर आपण बसता की या ठिकाणी जो बस काय अवस्था आहे, येथील येणाऱ्या जाणाऱ्या जे प्रवासी आहेत त्यांना बसण्यासाठी जी अवस्था, जी दुरावस्था आहे ते आपण पाहतात की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे बाकडे आहेत ते सुद्धा गंजलेले आहेत, लोकांना बसण्यासाठी सुद्धा जागा नाही आणि पाठीमागे बघाल की पाठीमागे अशी जे घाणीचे साम्राज्य आहे, त्यामुळे अशा ठिकाणी इथे बसणारे तरुण असतील, विद्यार्थी असतील, महिला वर्ग असेल, या ठिकाणी कशा प्रकारे बसतील आणि प्रवास प्रवास करतील. त्यामुळे येथील स्थानिक जे लोकप्रतिनिधी असतील, जे प्रशासन असेल, यांनी गांभीर्याने याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि तातडीने या संदर्भात जी समस्या आहे ती सोडवायला पाहिजे. त्या संदर्भात आपण येथील काही स्थानिक नागरिकांशी चर्चा करू की नक्की तुम्हाला येताना जाताना काय त्रास होतो, काय त्रास होतो तुम्हाला आपल्या या बस स्थानकामध्ये?
बस स्टँडचा तर खूप त्रास आहे. अनेक वर्षापासून ही परिस्थिती आहे बस स्टँडची. इथे कोणत्याही ग्रामपंचायत किंवा कोणत्याही खासदार आमदाराचा निधी यावर खर्च केला जात नाही. वास्तवामध्ये ग्रामपंचायतीकडे करोडो रुपये उत्पन्नाचं असताना सुद्धा इथे हे बस स्थानक व्यवस्थितरित्या झालं पाहिजे. अनेक लोकांची ही मागणी असताना सुद्धा ग्रामपंचायत दुर्लक्ष करते, ही शोकांतिका आहे.
ताई, काय वाटते, आज या ठिकाणी अनेक महिला उभ्या आहेत, परंतु त्यांना जी बस स्थानक या ठिकाणी बसाची कुठलीही सुविधा, आपल्या Kudus सारखा एवढा मोठा परिसर गाव आहे आपलं, हे सुविधा नाही आहे, तर महिलासाठी आपण काय सांगाल प्रशासनाला?
महिलांसाठी सांगेन म्हणजे सुविधा झाली पाहिजे, बस स्टँड चांगलं झालं पाहिजे, महिलांना बसायची सोय झाली पाहिजे. हे बस स्टँड म्हणजे काही भाजी विकण्यासाठी नाही किंवा झोपा झोपण्यासाठी नाही. काही लोक जे झोपलेले असतात ना, महिला उभ्या असतात, तर ते बस स्टँड झालं पाहिजे.
तुझं नाव काय सांग?
अनन्या पाठक.
किती कितीला शिकतो, किती मध्ये शिकतो तू?
मी सातवीला आहे.
आता या बस स्टँड मध्ये तुला कसा काय त्रास होतो तुम्हाला जायला?
आम्ही मी नाश नॅशनल इंग्लिश स्कूलची मुलगी आहे आणि इथं आम्हाला रोज आम्ही साडेपाच वाजता सुटतो, पण आम्ही जेव्हा इथं बस स्टँडवर येतो तेव्हा इथं आम्हाला बसायला जागा नसते, एवढा कचरा आहे, त्यामुळे आम्हाला रोडवर थांबायला लागतं आणि त्यामुळे खूप ॲक्सिडेंट होतात इथं. Thank you.
Akshadam Pathak.
क्या क्या प्रॉब्लम हो रहा है?
ये बहुत दिनों हर रोज आता हूँ तो ये पूरा कचरा वचरा पड़ा रहता है, बहुत स्मेल वगैरह आता है। इसको सही करने का
तो बैठ सकते हैं क्या? बैठे इधर
बैठते हैं, मजबूरी है।
लेकिन ज्यादा मजबूरी है.
तर हे पाहिले आपण Kudus येथील दयनीय अवस्थेमध्ये असलेले हे बसस्थानक. स्थानिक प्रशासन याची दखल घेणार का आणि येणाऱ्या भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना आणि प्रवाशांना चांगले आणि सुसज्ज असं बसस्थानक बसण्यासाठी उपलब्ध करून देणार का? अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी aplemanavadhikar न्यूजला सबस्क्राईब करा.